नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच ताईदादांचं आज संकष्टीचा उपवास असतो. सर्वांना संकष्टीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळ सकाळी रांगोळी काढणं चालू आहे. माझं कोबा आपला तयार झाला आहे, त्यामुळं रांगोळी किती छान नाजूक काढेल ना तितकी सुंदर दिसते. तर आज रविवार आपल्या इथे ना बैठक, शेजारीच बैठक असते. आई कसं आधी जात होत्या, पण त्यांच्या त्या खोकल्यामुळे वगैरे ते जात नाहीत. काय होतं, आपण खोकला वगैरे लागलं तर इतरांचं लक्ष आपल्याकडे जाते, परत त्यांचं श्रवण अर्ध राहतं, त्यामुळे आई जात नाहीत. सई मात्र जाते, परी असते आपल्या मागं पुढे मागे पुढे. आणि दररोज का जास्वंदीची फुलं मी देवाला घेत नाही, फक्त आपलं स्वस्तिकचे काही ठिकाणी तगर पण म्हणतात बघा त्या फुलाला. पण आज संकष्टी आहे म्हणून जास्वंद पण मी घेतलेली आहे. जास्वंद झाडाला बरेच फुलं लागतात, पण खरं सांगू का, रस्त्यावरती आपलं घर आहे, खूप छान दिसतं लांबून लाल बुंद, असं वाटतंय की बुकेश ठेवला आहे का. तर आज संकष्टी आहे, गणपती बाप्पाला लाल फुल आवडतं, विशेष म्हणजे जास्वंद, त्यामुळे म्हटलं जास्वंद घेतलेले. आणखीन काय फुललेलं नाही आहे, कळी आहे, पण जेव्हा फुलेल ना खूप छान लाल बुंद आपला देवाला दिसतो. पहिलं चिक्कू सापडला पिकलेला सकाळ सकाळी, तसं काल सईला पण सापडलेला. पक्षी बरेच येतात झाडामध्ये, इतकं चिक्कू पाडालेत ना, कच्चे कच्चे चिक्कू पाडा लागलेत पक्षी, पण असो काही हरकत नाही, ते खायला जातात मग ते खाली पडून जातं. मग लकीचं मध्ये मध्ये चालू आहे, तर लकीला दूध दिलेलं आहे थोडंसं, आणि मी इथं झाडत होते म्हणून आई पण आल्या. थोडं उलटं सुलटं काम चालू आहे. देवपूजा वगैरे सगळं आवरल्यानंतर मग मी बागेतलं कचरा काढायला घेतला होता, कारण की आज डब्याचं काही एवढी घाई नव्हती, यांची संकष्टी होती, नाश्त्याचं पण काही इतकं काही नव्हतं. मेहंदी लावायची होती ना डोक्याला, तर बरेच जणांची वेगवेगळी पद्धत असते मेहंदी भिजवण्याची. मी काय करते, फक्त चहापत्तीचं पाणी भरपूर असं उकळून घेते आणि मग घेते भिजवायला. असं पण छान म्हणजे भिजते आपलं, फक्त लोखंडी कढई किंवा तव्यावरती भिजवायचं, लोह एकदम काळपट कलर येतो मेहंदीला. तर इकडं बघा मी काय काय करत होते, आतलं जे काय साहित्य बाहेर आणेपर्यंत परी म्हणाली की आई मी चपाती लाटते. तर दररोज करायचं रे बाळा अर्ध्यातनं, मी कसं चिरले हे अहो असं आ <laughs> ये ना तिला काय ये ना, आलं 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 आलं, कामच पाहिजे म्हणतेस तर घे मग काय.
अर्ध्यातनंच केलंय.
आणि परीच्या दोन चपात्या लाटलेल्या हे आहेत त्या बघा. ओ हा, तसं शिकल्याशिवाय काय येतंय. हा त्याचं हे काढ, पाठीमागचं शेंडा काढ. कणी चपात्या केलेला हात नाही धुतला बाळा, बघ खरकट किती झालं. असू दे आता. <laughs> दमली काय? हा सेम तसंच प्रकार चिरत. हा येते का चिरू?
येतंय. काल तुरी भिजवलेल्या, हे बघा असं उन्हाला लावलंय सगळं. तुरी थोडंसं हरभर तुम्हाला सगळीकडे आता पसाराच पसारा दिसणार आहे. सावकाश सावकाश, ही परीचीच घ्या. हा. दररोज एक दोन एक दोन का होईना पोरं शिकायला लागले ते चपाती वगैरे लाटायला. भाजायचं का पत्ता नाही, पण लाटायला तर अगदी व्यवस्थित असं यायला लागलेलं आहे. चहापत्तीचं पाणी ना चपाती करेपर्यंत थोडंसं गार झालं आणि माझ्या लक्षात पण नव्हतं. परत मात्र मी लोखंडी कढईमध्येच मी मेहंदी भिजवले. हे बघा, भिजवता भिजवताच मेहंदीला अगदी काळपट असं कलर आलेलं आहे. त्यामुळं ना शक्यतो लोखंडी कढईमध्येच भिजवलेलं चांगलं. तर तुरी भिजवल्या होत्या थोड्याफार उसळ करायला. सईला ना उसळीचा प्रकार खूप आवडतं. तिला असंच जरी कच्चं दिलं तर अगदी आवडीनं खाते, पौष्टिक असते. तर बघा, धुणं भांडी करायला जायच्या अगोदर दररोज एक फेरफटका असतो भांड्यावरती. किती तुम्ही पुसा का माहिती, धुरळा दिसतोच. अजून उन्हाळा कुठल्या कुठं आहे. तर पोरं पण खालीवर खालीवर करतात ना, <laughs> साईडचा ग्लास सोडला की मधलंच ग्लास उचलायचा, कसलं म्हणजे असं काहीतरी चालू असते. तर दररोजच्या दररोज थोडंसं भांडे किंवा कांद्या बटाट्याचे ट्रॉले वगैरे पुसून घेतलं का जास्तीचे डागं पडत नाहीत आणि एखाद्या वेळेस आपण घासायला जरी घेतलं जास्त त्रास होत नाही किंवा हाताचे डागे वगैरे पडत नाही. आता तुम्ही बोलचाला ताई तू फ्रीज कधी घेतेस, तर घेऊ. तर तुम्हाला सांगू का या फ्रीजचा इतिहास? तर हा फ्रीज आहे 24-25 वर्षापूर्वीचा फ्रीज आहे, पण अजून कुलिंगला चांगला आहे. फक्त त्याच्यातले जे काही ट्रे वगैरे आहेत ते खराब झाले, तरी पण मी अगदी व्यवस्थित असं ठेवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे फ्रीज घेण्याचा काही निर्णय मी घेणार नाही इतक्या लवकर, पण घेऊ पुढच्या वर्षी का होईना घेऊ. तर फ्रीज पण थोडंसं स्वच्छ करून घेतलं, फ्रेश वाटतं थोडंसं स्वच्छ केलं की. काय होतंय का भाजीपाला वगैरे ठेवताना किंवा आपण दुसरं इतर साहित्य ठेवताना थोडंसं काहीतरी काय पडलेलं असतं ना, मग ते दिसायला बरोबर दिसत नाही आणि आपल्यालाही फ्रेश दिसत नाही. चिडचिड होते एक प्रकारची, माझं तरी खूप म्हणजे खूप चिडचिड होते. आणि इकडं बघा लगेच परीला अभ्यास कर म्हटलं आणि सई पण बैठकीवरनं आली होती. सईची बैठक 9:30 वाजता सुटते. आले आले लागली होती, आई मला काम सांग काम सांग, परी काय तर केली असणार आहे. हे एक चांगलं झालंय, करत नव्हत्या तेव्हा करत नव्हत्या काम, पण आता करायला लागले. तोपर्यंत पोरी असतं बघा, जे काय इथलं आपलं TV, परत अण्णांच्या फोटोजवळचं, परत बरेच असे जे कॉर्नर आहेत ना ते सगळं मी पुसून घेतलेलं होतं. फरशी मात्र सई म्हणाली मी पुसणार आहे. तर तशी पण सवय पाहिजे, आठवड्यातनं एकदा मुलांना ना काय घरगुती गोष्टी माहिती होणे गरजेचं आहे. अभ्यास नाही ना, अभ्यासाच्या व्यतिरिक्त घरगुती काम शिकणं पण गरजेचं आहे. तर शेळीला ना आपल्या गंगू संगूला पाणी दररोजच्या दररोज मी थोडंसं बदलते. शेळ्या काही इतकं जास्ती पाणी पित नाहीत, पण फ्रेश पाणी ठेवायचं मी जास्तीत जास्त प्रयत्न करत असते. आणि थोडंसं लवकरच ही जुई बघा कुठे येऊन लपली आहे. तर आणखीन छोटे आहेत ना, जरा कशाचा तरी आवाज आले की पटकन दबकून घाबरून बसतात. नंदीला मात्र 2 टाईम मी गहू देत असते. आणि हे बघा, तिला म्हटलं चला दूध पाजावं. इतकं भारी वाटतं ना हातात घेतल्यावर, पण असं वाटतंय की आपण सारखं सारखं हात लावला नाही खराब होते. मी सैपरला ताकीद देत असते, हातात जास्ती घेऊ नका. मी मेहंदीसुद्धा लावून घेतलेली आहे. तर म्हटलं धुणं धुवायच्या अगोदर मेहंदी लावून घ्यावं, कारण की किती जरी काय केलं हाताला लाल लागतंच. आणि कॅरी बॅग किंवा ग्लव्स घालून मी मेहंदी लावत नाही, हाय असं हातानेच मी मेहंदी लावत असते. आणि धुणं धुताना भांडी घासताना जाते. दूध प्यायचं सोडून ही पिल्लू आहे का आपलं जायजुई बारीक गवत खायचा प्रयत्न करायला लागलेत, पण ते दूधच पिणार 2-3 महिने तर अजिबात ते चारा खाणार नाही. लकीची घाई असते गोट्यात यायची, पण घाबरून तो का आत आला नाही. शेवटी बघा कुत्र्याची जात आहे, एकदम जर पिल्याला पकडलं गेलं काही सांगता येत नाही, एखाद्या वेळेस आपली नजर जर इकडे तिकडे झाली. त्यामुळं हे बघा एकामेकाला अजिबात ह्या बहिणी बहिणी सोडून अजिबात राहत नाहीत. उन्हाळा इतकं चालू झालंय, लकी सुद्धा गारव्याला आता बसू लागलेले आहे. दुपारचे 11:45 कोण चहा घेतंय का?
हा.
दुपारचे 11:45 कोण चहा घेतंय का?
मी घेतो ना.
का
आता जेवायला नाही म्हणलं, चहा एक कप घेतला तरी जाते.
जेवायचं नाही म्हणून? आंघोळ असतेच 11:45 12ला.
आंघोळ झाले चहा नको.
आ?
आंघोळ झाले चहा नको.
बर, आज यांची संकष्टी आहे आणि आत्ता चांगलं झालं, यांची चहा घेता येतं, ह्यांची असते संकष्टी. आज सईबाईनं स्वच्छ स्वच्छ पुसलंय. दोन्ही दोन्ही काय तर काम देस मला लागते त्या पुरीवर. नाही नाही पडलंयच. आणि हे बघा सईनं इथलं काय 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 करून थोडंसं डेकोरेट केलेलं आहे. तर हे बघा किती धुरळा झालंय. तर ह्याला मला थोडंसं असं ह्याला पुसावं लागेल. तर गिरणी वगैरे लावलं की असं होतंय. तर ह्याला घेते मी परत पुसून. लेकरांना आता ठेवलंय, आता राहू द्या. छान केलंय पण हे तर. चला मला उसळ करायचं, सोनू उसळ मागायला लागल्या.
हा.
तुरीची रस अख्ख्या तुरीचं उसळ मागते.
हरभऱ्याची पण करा.
हरभऱ्याची होय. कर उद्या उद्या आज संकष्टी आहे तुमची.
उद्या करा.
ज्यात शेवगा शिजवला होता त्याच कढईत मी उसळ शिजवले होते. तर ह्यातलं बघा मी हे पाणी घेणार आहे मला प्यायला, दुपारचं आपलं पिते, शरीरासाठी चांगलं असतंय. मस्त शिजले, छान शिजले. कांदा टोमॅटो लसूण घेतलं याच्यासाठी. तर ह्यातलं सगळं पाणी काढून घेते. खरंच ना तुरीची उसळ अगदी म्हणजे अगदी पौष्टिक आहे. माझ्या माहेरी कायम बनली जाते. जसं की बघा हरभऱ्याची उसळ असो, तुरीची उसळ असो, मटकीची उसळ असो, मुगाची उसळ असो, जी कडधान्य आहेत ना सगळ्या उसळी माझी वहिनी आई करत असते. तर अण्णांसाठी नाश्त्याला वगैरे देणं म्हणजे चांगलंच आहे, पौष्टिक आहे. हाडं वगैरे आपलं बळकट होतात. एखाद्याला कडधान्य आवडत नाही, काय होतं एकेकांना पोट फुगते म्हणे, तर पचायला जर थोडंसं जड असतं ना, पण काही नाही, सईपरला तुम्ही कसलंही <laughs> द्या, कडधान्य द्या, अगदी आवडीने खातात. चांगली गोष्ट आहे. तेल घेतले, जिरे मोहरी भरपूर असं आवडीनुसार कांदा टोमॅटो टाका, खूप छान लागतं. कढीपत्ता सध्या कसं आपल्याला फुटायला लागले त्यामुळे कढीपत्ता नाही आहे, तर थोडंसं गरम मसाला घातले, हळद घातले, आवडीनुसार आपलं काळा तिखट घातले, मीठ घातले. आणि उसळीमधलं पाणी जर सोडलं तर पूर्ण आपलं तूर डाळ असं घेतलेलं आहे. खरंच खूप मऊसूत शिजलेलं. तर मी चुलीवरती शिजवले होते, निवांत आपलं शिजलेलं होतं.
तर माझ्या मनात नाही तर रस्सा भाजी करायचं होतं, थोडंसं मिक्सरला ओबडधोबड लावून. तुम्हाला तसं करायचं असेल तर ओबडधोबड मिक्सर लावून सुद्धा करू शकता. फक्त टमॅटो आणि कांद्याची थोडीशी ग्रेव्ही केली ना, एक नंबर असं अख्खं मसूरपेक्षाही सुंदर रस्सा भाजी लागतं. आणि उसळ करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही उसळ करा. खरंच इतकी छान उसळ झालेली ना, मला तर अर्धी चपाती जास्तच गेली. सई तर इतक्या आवडीनं खाल्लेला, अक्षरशः लिंबू पिळून पिळून खाल्ली. तुम्ही पण लिंबू पिळून खा, खूप छान लागतंय. तर ह्यांच्याच पुरतं खिचडी केलेली आहे, ह्यांना खिचडी अजिबात आवडत नाही. तर ही एक माझी जबरदस्ती असते. उन्हाळा आहे ना आता, उन्हाळ्यामध्ये दिवस मोठा असतो आणि भूक पण लागत असते. विशेष म्हणजे शेतातली कामं करायची म्हटलं का नाही, भूक लागतच असते. हे किती जरी खाई नाही बोलले तर मी देतच असते. इथं आजी नातीचं डाळ भरडायचं चालू आहे. तर ही काय डाळ म्हणजे चांगल्या म्हणजे जे पाकडून पुढं आम्ही जे निवडलेलं हरभरा आहे ना, तर त्याची डाळ कशी पडते हे बघण्यासाठी आईने डाळ करते. तर परीच मध्ये मध्ये चालू आहे, मी जातं वडणार. खरं सांगू का, डाळ इतकी छान पडली ना, खूप छान. असं 3 शेराची आईनं ना डाळ पाडलेली आहे, तर बरंच असं डाळ झालेलं आहे. इथं आईनं मी तसंच हडकत घातलेलं हरभरा बाहेर द्यायचं माझं काम चालू आहे. आणि तसंच आई भरडते. त्या पोरी असल्या की मध्ये मध्ये कामं करतात. आणि रविवारचा दिवस कसा निघून गेला आहे आजचा हे कळालंच नाही.
काय करायला लागले? लाडू शेंगदाण्याचा, शेंगदाण्याचा लाडू.
लाडू करल्या कुठं कुठं आहे किचन पडचेल. परीचं काय, पोरं जेव्हा पोरं काय काय शिकलेत ना, त्यांचं त्यांचं काय तर चालू असतंय, पण पसारा करून ठेवतात भरपूर. आणि ब्लाऊज शिवायचं चालू, आईनं थोडंसं हरभरा देऊन आले बाहेर. तर ते हरभरा कसं आहे माहितीये का, जे पण आपण पाकडलं पुरतं बारीक बारीक हरभरा असते ना, तर आई भिजवलेत. म्हणजे कसं डाळ व्यवस्थित पडते का नाही ते बघायचं आईचं चालू आहे. आणि एक तात्पुरतं आपल्या सणावारला पण थोडंसं डाळ पण नाही आहे ना, गेल्या वर्षीचं सगळं संपलेलं आहे. आणि इथं माझं चाललंय ब्लाऊज शिवायचं, तर डिझाईन थोडंफार ब्लाऊज शिवायचं चालू आहे. तर ब्लाऊज झालं का नाही तुम्हाला मी दाखवतेच. तर नॉर्मलच डिझाईन आहे, तरी पण बघा मला डिझाईन करायला एक 1.5 तास तरी गेलेले आहे, भरपूर असा वेळ गेलेला आहे. आई पण आल्या आत, तर त्यांचं थोडंसं जे काही ट्रायल होतं ते <laughs> आई करून आले, तर मी तुम्हाला ते डाळ परत दाखवतेच. तर चला मला ते मिक्सरचं भांडं लावून यावं लागेल. ती काय काय करून ठेवले, गुळ बारीक करून ठेवले ना परी, तर मिक्सरमध्ये तिला लाडू करून देते खाण्यासाठी. आज अख्खा दिवस असाच खेळीमेळीत गेलाय. आणि आपल्या बागेत ना किती पालापाचोळा जरी पडला त्याची किंमत खरं सांगू का झाडाची कधी आपल्याला कळते ते उन्हाळ्यात. जे आम्ही इथं पत्रे वगैरे ठोकले, साईडनं झाडं आहेत, तर इतकं गार हवा छान येतं ना, खूप छान. जे काही अशी जर निवडानिवडीची कामं जर असेल तर असं येथे बसून जरी केलं तर अगदी मन प्रसन्न होऊन जातो. पक्ष्याचा किलबिलाट आणि जाईजुई म्हणा, गंगूसंगू खरंच प्राण्यांना, आपल्या पाळीव प्राण्यांना बघितलं ना खरंच मन भरून येतं आणि करमतं सुद्धा. इकडं तिकडं ह्याच्या घरी त्याच्या घरी आपण बसतो ना गप्पा मारायला, तर ते करण्यापेक्षा पूर्ण दिवस आपल्या कामात निघून जातो, दुसऱ्या कोणाचा इतका विचार येत नाही. तर छान वाटतंय असं सुद्धा आपल्या फॅमिलीत घरातल्या घरात जे काय करेल ते सगळे मिळून करतो. तरी परी बोललीच आईला, अगं आजी सगळे मिळून काम केल्यानंतर किती लवकर होते ग, खरंच मस्तच म्हटली ती. तर परी, मी, आई, तर डाळीत जो डॉळ पडलेला असतो ना तो डॉळ काढायचं चालेल. डॉळ म्हणजे काय सांगते, एखादी डाळ ना पाठीमागचं साल निघत नाही, म्हणजे ते भिजलं व्यवस्थित गेलेलं नसेल तर डॉळ पडतं. तर ते डॉळ काढणं अगदी गरजेचं आहे. जर तुम्ही अगदी व्यवस्थित जर डाळ नाही ठेवली वर्षभराची, सगळी घाण घुण काढून व्यवस्थित उन्हाला ठेवलं तर नुशी किडं अळी होत नाही. जर असं जर तुम्ही ठेवलात तर लवकरात लवकर ती खराब होते. तर सगळे बच्चे कंपनी लागलेत आज कामाला. आज सई परीनं बरंच असं काम केलेलं आहे. आणि कितीही जरी मुलं ना गुणी जरी असले थोडं तरी भांडण करतच असतात, पण दोघेही कामामध्ये म्हणजे त्यांना एक एक काम सांगितलं होतं तेही मनाने काम करत होते. त्यामुळे त्यांचा दिवसभर तुतू मयमय करायला त्यांना टाइम मिळाला नाही. अगदी भारी वाटलं. सगळ्याच ताईंनी सईला आणि परीला खूप छान छान ना म्हणजे असं विश केलं, जसं की बघा तबल्याबद्दल म्हणा, हेअरस्टाईलबद्दल. तर सई परीच्या वतीने मी तुम्हाला खूप खूप मनापासून धन्यवाद करते. जेव्हा मला आई एक कमेंट वाचून दाखवते त्यांना खरंच मला खूप छान वाटलं. आई पण आमच्या खरंच कमेंट वाचतात. तर शक्यतो इंग्रजी कमेंट त्यांना वाचायला येत नाही, पण जे काही मराठी कमेंट्स आहेत ना ते आई नक्की वाचतात, म्हणजे वाचतातच.
मी चालले जाईजुईला भेटायला, कारण तुम्ही मला लावताय निवडायला.
<laughs> मी मी जाते जायजुला भेटायला, तुम्ही मला लावताय निवडायला म्हणत्या. <laughs> निवडले का बाई? नाही कुठे म्हणत्या, पोरी निवडू लागलाय पण झालं तरी जरा. <laughs> हे बघा डाळ मस्त पडले, बाद असून सुद्धा छान पडले आणि झालं थोडं राहिले. संध्याकाळचे बघा 7 वाजलेले आहेत. तर बाहेरचे सगळे कामं करून यायला आतमध्ये 7 वाजलं. विशेष म्हणजे आज सई परीची सुट्टी त्यांची त्यांच्या मनानं बिझीच गेली आहे आणि स्वतःहून कामं केले तर करू दे, शिकायला पाहिजे. आणि छान दिवा वगैरे लावले सईनं आज. आणि बघा आता पहिल्यांदा चहा ठेवणार, दमून आलेले असतात आणि त्यांची संकष्टी पण आहे. तर स्वयंपाक बघा आज म्हणजे गॅसवरतीच डाळ भात आणि बटाटा लावणार आहे. आणि आज मोदक काही करणार नाही, कारण की बघा आहे आपल्या झाडाचे म्हणजे नारळ आहेत, पण हे म्हणजे आज काही मोदक नको. तर बारीक शेवयाची खीर पण त्यांना खूप आवडते, मग बारीक शेवयाची खीर चपाती असं बनवायचं आहे जेवण. तर आधी चहा करून घेते, मग त्याच्यानंतर ना मग स्वयंपाक करायला लागते.
आणि आज खरंच सई परीची भरपूर म्हणजे भरपूर मदत झाली. दिवसभर चारा टाकायचा, तिथे सगळं ते काढायचं, म्हणजे मुलांना पण आजचा दिवस कसा गेला कळाला नाही. आणि मला पण, माझं पण सकाळी उठल्यापासून ते आतापर्यंतचा दिवस अगदी बिझी बिझी गेलेले आहे. ब्लाऊज शिवण्यात, थोडंसं डाळ निवडण्यात गेला, परत बाहेरचे साफसफाई, सकाळी किती जरी झाडलं तर संध्याकाळी हायच होते. आणि एक हे पडलेला नारळाचं थापी पडलेलं होतं, जर निबर असेल तर त्याचा आम्ही घरच्या घरी खराटा करतो. कवळा असेल तर मग मी ते ठेवून देते, वाळलं की मग आपलं जळणाला होते चुलीला. तर एक खराटा पण मी बनवले, ते काही मी शेअर केले नाही. आता सारखंच आपण खराटा बनतोय, पण उद्या दाखवतो तुम्हाला, उद्या जमल्यास तुम्हाला खराटा. मस्त झालाय अगदी खराटा. तर चला आधी ह्यांना चहा ठेवून घेते, दमून थकून आलेले आहेत, कधी दुपारी गेलेले होते उन्हात जेवायला, जेवायला म्हणजे खिचडी खायला आलेले, परत लगेच गेले. तर चला कणिक वगैरे मळून कुकर वगैरे लावून घेते आणि चला. तर सईला म्हटलं वात तयार कर संध्याकाळच्या पूजेला. तर दोन दिवे लावतो ना आम्ही पूजा करताना. हां भाऊ केवढे आकार, हां येतोय की ग. <laughs> परीनं सगळी भांडी मांडून घेतली. तर डाळ भात परत टमाटे वगैरे घेतले धुवून आणि शेवयाची खिरीसाठी असं काय काय काढून ठेवले. चला आता कुकर लावून घेते आधी. बारीक शेवयाची खीर ना अशा पद्धतीने ह्यांना खूप आवडते. तर तुपामध्ये सगळं भाजून घेतलेलं आहे आणि दूध मात्र ह्याला ना गरम करून घ्यायचं, मस्त होती खीर. हे बघा वेलायची, परत चारोळी, साखर, थोडंसं काजू बदाम कट करून टाकले मी. आणि आता ह्याला थोडंसं छान उकळी द्यायची आणि छान लवकर पण पटकन शिजून जाते. तर चला बटाट्याची भाजी, बटाटा घातलाय आणि डाळ फोडणी टाकते, कणिक मळून घेतले, तयारी सगळं केलेलं आहे. आणि आधी आपल्या इथं तरी तयारी करून ठेवले सोनू आरतीची. तर इथे व्हिडिओचा मी एंड करणार आहे. बघा कसं वाटलं आजचे व्हिडिओ हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. 9:39ला ना आपलं चंद्रोदय आहे, त्यामुळे जरा आज जरा उशीरच आहे थोडंसं, म्हणजे स्वयंपाकाला पण थोडं मी उशीर केले त्यामुळं पण. आणि थोडंसं गप्पा मारतो बसलो सगळे, आई मी हे सगळे मिळून छान वाटतंय गप्पा मारायला सुद्धा. तर अशा पद्धतीने तुम्ही पण खीर करून बघा कधी कधी. चपात्या बघा बनवून घेतल्या, तर भात झाले आणि आपली खीर पण तयार झालेली आहे, मस्त खीर झाले. आणि हे बघा खीर मस्त आपली अशी खीर झाले. आणि बटाट्याची भाजी तव्यावरतीच टाकले, तर तिखट बटाटा केलाय आपला शिजवून. बघा असं जर बटाटा केला ना तर सगळेच अगदी असे आवडीने खातात. आणि फक्त आता मला करायचं आहे डाळ. तर आरतीच ताट तर सईनं तयार करून ठेवलेले आहे. आणि आपलं शेळीचं दूध आजपासून तापवायला घेतलेलं आहे, तर याचा चहा प्यायला वगैरे असं मी आता उपयोग करणार आहे त्याचा. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. आणि संकष्टी कसं 9:39ला आपलं हे आहे ना चंद्रोदय, त्यावेळेस पूजा करणार आम्ही, तर त्यावेळेसच आमची जेवणं होतील. तर असा दिवसभराचा आमचा रुटीन होता. कसा होता हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.